कर्मयोगी आबासाहेबांनी एकोणीसशे पासष्ट पासून सुरू केलेल्या पाणी संघर्षाला अर्धशतक उलटून गेलं होतं. विविध मार्गांनी हे आंदोलन पुढं पुढं जात होतं. सर्वतोपरी प्रयत्न सुरू होते. एवढ्या वर्षानंतरही ॲडव्होकेट शिवाजीराव आणि सौ हर्षदा काकडे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांचा निर्धार तसूभरही कमी होऊ दिला नाही. येईल ती संधी पकडायची आणि पाणी प्रश्नाची उकल करायची हे तत्व या चळवळीची विचारधारा बनली होती. अशातच एक नामी संधी समोर आली, श्री शरदचंद्र पवार साहेब यांच्या भेटीची. निमित्त होतं दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं. माननीय पवार साहेबांसारखे राष्ट्रीय पातळीवरचे नेते चक्क काकडे दाम्पत्याच्या घरीच आले. पवार साहेब काकडे दाम्पत्याच्या कामावर खुश होते. शिवाजीराव, तुम्हाला माझ्याकडून काय हवं ते सांगा, असा प्रस्ताव पवार साहेबांनी मुंबईच्या भेटीत मांडला. त्यावर शिवाजीराव यांनी तात्काळ सांगितलं, साहेब माझ्यासाठी व्यक्तिगत काही नको, द्यायचंच असेल तर शेवगाव तालुक्यातील रखडलेल्या ताजनापूर लिफ्टला जरा बळ द्या, प्रकल्पासाठी एकरकमी निधी द्या आणि प्रकल्पाला वेग. ही मागणी स्वार्थाच्या पलीकडची आणि सर्वसामान्यांच्या कल्याणाची वाटली. हे ऐकून पवार साहेबांनाही आश्चर्य वाटलं. तेवीस जानेवारी दोन हजार वीस रोजी पवार साहेबांनी तत्कालीन जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांना बोलावून घेतलं. जयंतराव, आपल्याला काकड्यांचं हे काम करायचंय असं आग्रहपूर्वक सांगितलं. जलसंपदा मंत्री जयंतराव पाटील यांनी निवेदनावर निधी अभावी काम थांबणार नाही याची काळजी घ्यावी, वीस गावांचा प्रश्न सुटेल अशी टिप्पणी टाकली.